नमस्कार मित्रांनो, 112 वर्षानंतर घटस्थापनेला या 5 राशींना लागणार बंपर लाॅटरी, लक्ष्मी येणार सोन्याच्या पावलांनी. धर्मग्रंथांमध्ये ghatsthapana हा एक अत्यंत शुभ आणि शक्तिशाली पर्व मानला जातो. या दिवशी नवनवीन कार्यांची सुरुवात करण्यासाठी, देवी लक्ष्मीचे पूजन करण्यासाठी आणि समृद्धीला आमंत्रण देण्यासाठी विशेष विधी केले जातात. यंदा तब्बल 112 वर्षानंतर असा योग जुळून आला आहे की काही विशिष्ट राशींना आर्थिक लाभ, संधी, नवे प्रकल्प आणि जीवनात सकारात्मक बदल घडण्याची संधी मिळणार आहे. देवी लक्ष्मी त्यांच्या घरात सोन्याच्या पावलांनी येणार असल्याची चिन्हे ग्रहस्थितीत स्पष्ट दिसत आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्या राशींबद्दल. परंतु तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरलं जातं. 9 दिवसात सर्वात अधिक फोफावणारं धान्य पाहून शेतकरी राजाला कोणतं पीक पुढील वर्षात जास्त येणार याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सगळ्यात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक याप्रमाणे 9 दिवस या घटावर बांधल्या जातात. बऱ्याच परंपरेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माळा बांधण्याची प्रथासुद्धा आहे. 10व्या दिवशी पूजेचं उद्यापन होऊन घट हलवला जातो. यंदा 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीची सांगता होणार आहे 2 ऑक्टोबरला, जी गुरुवारी होतीये. गुरुवारी विजयादशमी आहे. चला तर मग आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा योग विशेष आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढीचा आहे. यंदाच्या घटस्थापनेपासून पुढील काही महिने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. जुन्या थकबाक्या, कर्ज किंवा अडकलेली रक्कमसुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक मिळणे आणि आर्थिक नफा वाढणे, तसेच बचतीसाठी योग्य योजना तयार करून त्यावर सातत्याने काम करण्याची प्रेरणा मिळेल. नोकरीत किंवा व्यवसायात महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यताही आहे.
तसेच वरिष्ठांचा विश्वास वाढून प्रमोशन मिळेल. नवीन क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी योग्य वेळ आणि मार्गदर्शन सुद्धा मिळेल. घरात आनंद, समजूतदारपणा आणि समृद्धी वाढेल आणि अडचणीमुळे निर्माण झालेली तणावाची परिस्थिती दूर होईल. पालक किंवा कुटुंबियांचा पाठिंबा मिळेल. आत्मविश्वास वाढून निर्णय घेण्याची क्षमताही सुधारेल. मानसिक शांतता मिळेल आणि चिंता कमी होईल. नियमित पूजाविधी आणि ध्यान यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांसाठी हा योग आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून एक वरदान ठरणार आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा स्थावर मालमत्तेत फायदा होण्याची शक्यताही आहे. आर्थिक नियोजनात स्पष्टता मिळून जास्त बचत करणे शक्य होईल. नवीन नोकरीच्या संधी किंवा व्यवसाय विस्तारासाठी मदत मिळेल. शिक्षण क्षेत्रात उच्च शिक्षण, कोर्स किंवा प्रशिक्षणासाठी आर्थिक आधार मिळेल. घरातील वातावरण सकारात्मक बनेल. जुने मतभेद संपुष्टात येऊन नवीन नाती निर्माण होतील. विवाह, साखरपुडा किंवा नवे संबंध सुरू करण्यासाठी वेळ अनुकूल आहे. मानसिक तणाव कमी होईल आणि आत्मबळ वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेद्वारे अंतर्मनात स्थैर्य येईल. जीवनाविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होईल. कन्या रास. कन्या राशीसाठी हा योग आर्थिक नियोजन आणि करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचे दरवाजे उघडणार आहे. व्यवसायात भागीदारी किंवा नवीन योजना यशस्वी होतील. बचतीसाठी आणि गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त निर्माण होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी नेतृत्व गुण उपयोगी पडतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि मेहनत यशस्वी होईल. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात संधी मिळण्याची शक्यताही आहे. कुटुंबातील मतभेद दूर होईल. नवीन नाती जोडली जातील. सामाजिक वर्तुळ वाढेल. घरगुती वातावरण आनंदी आणि उत्साही असेल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास निर्माण होईल. ध्यान, योग आणि साधनामुळे मानसिक स्थैर्य मिळेल. आत्मविश्लेषण करून जीवनाची दिशा स्पष्ट होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा योग अडथळे दूर करून नवा मार्ग दाखवणारा आहे. थकीत कामे पूर्ण होऊन आर्थिक लाभ मिळण्याची शक्यताही आहे. कोर्ट कचेरीच्या किंवा कायदेशीर बाबतीत सकारात्मक निकाल मिळेल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्याची योग्य दिशा मिळेल. नवीन व्यवसायाची सुरुवात किंवा प्रकल्प यशस्वी होईल. कठीण कामांमध्ये नेतृत्व करून स्वतःची छाप निर्माण करता येईल. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल. जुने वाद संपुष्टात येऊन सौदा वाढेल. नवीन नाती निर्माण होण्याची शक्यता आहे.
जिथे परस्पर विश्वास वाढेल, मित्र आणि सहकार्यांकडून साथ मिळेल, आत्मविश्वास वाढून ध्येयपूर्ती सुलभ होईल. नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आध्यात्मिक साधना आणि पूजा यामुळे मनशांती सुद्धा मिळेल. त्यानंतर शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीसाठी हा योग आर्थिक आणि आध्यात्मिक समृद्धीचा संगम ठरणार आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. परदेशी संधी मिळून आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीतून नफा मिळेल. शिक्षण, कौशल्य आणि करिअरमध्ये मोठ्या संधी मिळतील. व्यवसायासाठी नवीन भागीदारी आणि योजना यशस्वी ठरतील. परदेशात काम किंवा शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळेल. घरात आणि कुटुंबात एकजुटी वाढेल. नवे मित्र आणि सहकारी मिळून नेटवर्क वाढेल. विवाह किंवा नवीन नातेसंबंधासाठी वेळ अनुकूल आहे. मनाला शांतता मिळून अंतर्मनाची जाणीव वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेमुळे आत्मबळ आणि सकारात्मकताही मिळेल. जीवनाकडे आशावादी आणि समतोल दृष्टिकोन तयार होईल. या योगामुळे या 5 राशींना आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरांवर मोठे फायदे होणार आहे. योग्य प्रयत्न, संयम आणि श्रद्धा यांच्या सहाय्याने तुम्ही या संधीचा पूर्ण लाभ घेऊ शकता. देवी लक्ष्मीचे सोन्याच्या पावलांनी घरात आगमन होणं म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर आनंद, स्थैर्य, प्रेम आणि समृद्धी यांचा संपूर्ण अनुभव आहे. श्रद्धा, कष्ट आणि सकारात्मकता या 3 गोष्टी जपून या योगाचा लाभ नक्की घ्या. या योगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी नवरात्रीत पूजन करताना शुद्धता आणि श्रद्धा राखा. घरात स्वच्छता ठेवा आणि देवी लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर दिवा लावा. नकारात्मक विचार टाळा आणि आर्थिक निर्णय घेताना सल्ला घ्या. संयम आणि कष्ट यांचा पर्याय नाही. योग तुम्हाला संधी देईल, पण त्याचा उपयोग तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. 112 वर्षानंतर मिळालेला हा दुर्मिळ योग 5 राशींसाठी जीवन बदलून टाकणारा ठरणार आहे. पुढील 5 वर्षापर्यंत अशी संधी सहज मिळणार नाही. त्यामुळे ही वेळ हातून जाऊ न देता योग्य नियोजन, सकारात्मक विचार आणि श्रद्धेने तिचा लाभ घेणे आवश्यक आहे. या नवरात्रीच्या काळात मंत्र जप करा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. नशिबावर विश्वास ठेवून योग्य संधीचा स्वीकार करा. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. ही संधी फक्त भाग्य बदलण्यासाठी नाही, तर स्वतःला ओळखण्याची आणि पुढे नेण्याची आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात समृद्धी, प्रेम, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती येणार आहे. तुम्ही घेतलेले छोटे पण योग्य निर्णय पुढे मोठ्या यशात रूपांतरित होतील. तुमच्या घरात लक्ष्मी सोन्याचे पाऊल उमटवणार आहे. समृद्धी तुमच्या दारी येत आहे. तिचा सन्मानाने स्वागत करा आणि उज्ज्वल भविष्याकडे आत्मविश्वासाने पाऊल टाका. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहो. समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव तुमच्या आयुष्यात हो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.